शुभांगी अत्रे ही अत्यंत लोकप्रिय अभिनेत्री आहे. तिने अनेक गाजलेल्या मालिकांमधून प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलंय. पण भाभीजी घर पर है या मालिकेतील अंगुरी भाभी या भूमिकेमुळे तिला प्रचंड लोकप्रियता मिळाली. तिचे असंख्य फॅन्स देखील आहेत. शुभांगी आपल्या वैयक्तिक आयुष्यामुळे नेहमी चर्चेत असते. ती लग्नाच्या एकोणीस वर्षानंतर आपल्या पतीपासून वेगळी झालीये, पण ती घटस्फोट घेणार नसल्याची बातमी आता समोर आलीये. शुभांगी आपला पती पियुष पुरेपासून वेगळी झाली. तिने पियुषसोबत दोन हजार तीन साली इंदोरमध्ये लग्न केलं होतं. त्यानंतर दोन हजार पाच मध्ये त्यांना मुलगी झाली. एक वेळ अशी सुद्धा आली जेव्हा त्यांनी आपलं नातं सुधारण्याचा आणि आपल्या लग्नाला दुसरी संधी देण्याचा प्रयत्न केला, पण त्यात त्यांचं यश आलं नाही. त्यांच्या लक्षात आलं की आपण एकत्र राहू शकत नाही, पण त्यांना एकमेकांपासून घटस्फोट घ्यायचाच नाहीये. शुभांगी आणि तिचा पती पियुष एकमेकांपासून वेगळे झालेत, पण त्यांना कायदेशीररित्या वेगळं व्हायचं नाही, कारण त्यांची मुलगी कायदेशीर गोष्टीत यावी असं त्यांना वाटत नाही. आपल्या मुलीसाठी पालक म्हणून ते एकमेकांच्या संपर्कात आहेत आणि यापुढेही त्यांना असंच राहायचंय. मनोरंजन विश्वातील अशाच नवनवीन गोष्टींसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभांगी अत्रे.